नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतेच जी झलक तुम्ही बघितली प्रभू श्रीरामाच्या अवीट गोडीच्या भजनाची, ते संपूर्ण राम भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलंय. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करा. प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा नक्की ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना शिकवा, हिंदू मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलं असं की अमित शाह हे महाराष्ट्रात आले. पुण्यामध्ये पहाटे अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांच्यात एक भेट घडली आणि त्या भेटीची चर्चा राज्यभर सुरू झाली. आता यावर बोलत असताना भोंगा कसा मागे राहील नाही का? नऊचा भोंगा परत एकदा वाजायला लागला आणि या नऊच्या भोंग्याने असं सांगितलं की एकनाथ शिंदे यांनी अजितदादांची तक्रार अमित शाह यांच्याकडे केली. तर ती तक्रार काय आहे, तर आम्हाला निधी मिळत नाही, अजितदादा आम्हाला निधी देत नाहीत, अजितदादा सगळा निधी स्वतःच्याच आमदारांसाठी वापरत आहे, वगैरे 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 अशा अनेक तक्रारी एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे केल्या अजितदादा पवार यांच्याबद्दलच्या. आणि या सगळ्यांवर अमित शाह यांनी जे उत्तर दिलेलं आहे ते खूप इंटरेस्टिंग उत्तर आहे आणि ते ऐकल्यानंतर अख्खा महाराष्ट्र अचंबित होईल असं या भोंग्याचं म्हणणं. पत्रकारांनी या भोंग्याला प्रश्न केला की अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांच्यात काय बोलणं झालं हे तुम्हाला कसं काय माहिती आहे, काय उत्तर दिलं सांगा. हा म्हणतो की चमत्कारिक उत्तर आहे म्हणे, पण ते उत्तर काय आहे हे या भोंग्यानं अजिबातच सांगितलं नाही. पत्रकारांनी प्रश्न केला की तुम्हाला कसं काय कळलं त्यांच्यात काय बोलणं झालं, त्याच्यावर भोंगा असं बोलतो की महाभारतातला तो संजय होता, मी सुद्धा त्याचप्रमाणे आहे. त्या संजयला कुरुक्षेत्रावर काय घडतंय हे सगळं कळत होतं आणि या संजयला महाराष्ट्रात कुठे कुठे काय काय घडतंय हे सगळं कळतं. मला एक कळत नाही आम्हाला, ह्यानं काय अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची बैठक जिथे झाली तिथे काय सीसीटीव्ही फुटेज ह्यानं लावले होते का, ह्यानं काय हिडन कॅमेरा लावले होते का तिकडे, किंवा ह्यानं काय तिथे माईक वगैरे लपवून छपून ठेवलेले होते का? या दोघांमध्ये काय ब-, बोलणं झालेलं आहे हे भोंग्याला कळण्याचं प्रयोजनच काय? मुळात स्वतःची तुलना त्या दिव्यदृष्टी लाभलेल्या संजयासोबत करायचीच कशाला? तो दिव्यदृष्टी लाभलेला संजय पत्राचाळचे पैसे खाऊन बेशरमपणे कॅमेऱ्याच्या माईकवर थुंकत नव्हता जसे तुम्ही थुंकता.
तो दिव्यदृष्टी लाभलेला संजय कोणालाही कमरेखालच्या भाषेमध्ये शिव्या देत नव्हता, जे तुम्ही रोज करता. त्या दिव्यदृष्टी लाभलेल्या संजयने कधीही महिलांचा अपमान केला नाही, तुम्ही तो रोज करता. त्या दिव्यदृष्टी लाभलेल्या संजयने जे घडतंय ते जसंच्या तसं धृतराष्ट्राला सांगितलेलं आहे. तुम्ही आग लावता, तुम्ही स्वतःचं व्हर्जन त्याच्यामध्ये ऐकू घुसडता. एखादी बातमी समजा असेल तर त्याच्यात स्वतःचं व्हर्जन घुसडून तुम्ही ऐकवत बसता. जसं की तुम्ही आत्ता नुकतंच केलं, या भोंग्याने नुकतंच जे केलंय की अमित शाह यांनी जे उत्तर दिलंय ते अत्यंत चमत्कारिक असं उत्तर. सांगा ना मग, आम्हाला अचंबित व्हायचंय, द्या की संधी आम्हाला सुद्धा अचंबित होण्याची, काय हरकत आहे. मुळात एकनाथ शिंदे आणि अमित शाह यांच्यात जे बोलणं घडलेलं आहे ते दोघांनीही बाहेर येऊन सांगितलेलं नाही. कुठलीही चर्चा असू शकते. या अगोदर देखील अमित शाह आणि एकनाथजी शिंदे यांच्यात अनेक बैठका झालेल्या आहेत, अनेकदा चर्चा घडलेल्या आहेत. दिल्लीत झाल्या आहेत, मुंबईत झाल्या आहेत, पुण्यात झाल्या आहेत, अनेक ठिकाणी यांच्या बैठका घडलेल्या आहेत आजपर्यंत. अजितदादा पवार यांची सुद्धा बैठक झालेली आहे अमित शाह यांच्यासोबत. सध्या महायुतीचं सरकार हे व्यवस्थित काम करतंय महाराष्ट्रामध्ये, हे या विरोधकांना अजिबातच बघवलं जात नाहीये. यांच्यामध्ये अशा काहीतरी पुण्या सोडायच्या आणि महाराष्ट्र अस्वस्थ करून टाकायचा, महाराष्ट्राचं राजकारण अस्वस्थ करून टाकायचं, हाच यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांना भंडावून सोडायचं, त्यांच्यामध्ये नाराजगी किंवा अस्वस्थता पसरेल अशी वक्तव्य करायची, हे यांचे सातत्याने सुरू असलेले कार्यक्रम. मात्र यामुळे ना एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते बिथरतात, ना अजितदादांचे, ना भारतीय जनता पक्षाचे. बिथरतं कोण तर यांच्याच टोळीचे लोक. होय, आता गट उरला कुठे यांचा, ही आता बोटावर मोजण्या इतक्या लोकांची टोळी झालेली आहे. उबाठा गट म्हणजे टोळी झाली आहे, टोळी. आणि ह्या टोळीमध्ये ते चार बसलेले आहेत चांडाळ चौकडी, आणि मध्ये हे बाप लेवक आहेत दोघ जण. तर या टोळीचा हा पहिल्यापासूनचा प्रयत्न आहे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल काहीतरी बोलायचं, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यात जमत नाहीये, यांच्यात वितुष्ट आहे असं म्हणायचं. जर वितुष्ट असतं किंवा एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यात जर जमत नसतं तर तशा बातम्या धडाडीने समोर आल्या असत्या ना हो. या दोघांनी स्टेटमेंट्स दिले असते ना नाराजीचे सुद्धा. मात्र असं काही घडतंय का? अजिबातच नाही. अजितदादा पवार यांना जेव्हा विचारण्यात येतं की तुमच्यात काही कुरबुरी चालू आहेत का, अजितदादा स्पष्टपणे इन्कार करतात या गोष्टीचा. एकनाथ शिंदे सुद्धा स्पष्टपणे इन्कार करतात या गोष्टीचा, नकार देतात. असं असताना भुंगा राऊतांना बरं कळतंय.
की यांच्यातल्या भेटीमध्ये काय चर्चा घडते, कोण काय बोलतंय, कोण काय प्रश्न विचारतोय, कोण काय तक्रार दाखल करतोय. अहो, एकनाथ शिंदे यांनी जी तक्रार दाखल केली असं तुमचं म्हणणं आहे, त्याकडे दुर्लक्ष करा. तुमचे चंद्रकांत खैरे मातोश्रीवर जाऊन तुमच्याच विरोधी पक्ष नेता जो आहे विधान परिषदेचा त्याच्याबद्दल काय तक्रार करतायत त्याकडे लक्ष द्या. फुटतोय तुमचा गट, तुमची टोळी फुटते, अजूनही फुटत आहे तुमची टोळी. बरं, यांची टोळी फुटली, यांच्या टोळीतले काही लोक जर शिंदे सेनेमध्ये प्रवेश करते झाले तर हे लगेच बोमट्या मारायला सुरुवात होतात की बघा बघा गद्दार गेले, गद्दार गेले, गद्दार गेले, भ्रष्ट माणसं गेली, भ्रष्ट माणसं गेली. म्हणजे एक प्रकारे हे स्वतःच मान्य करतात की आमच्यासोबत जे आहेत ते भ्रष्ट आहे. यांना सोडून गेल्यानंतर हे आरोप करतात ना याच लोकांवर की भ्रष्ट लोक आमच्यातून निघून गेले म्हणून. याचा अर्थ दुसरा काय निघतो की यांच्यासोबत असणारे सगळेजण भ्रष्ट आहेत. आणि मग जर हे भ्रष्ट लोक तुमच्यासोबत आहेत ते तुम्हाला तेव्हा चालतात, तर मग इतरांकडे जेव्हा ते जातात तेव्हा तुमच्या बोमट्या का सुरू होतात? तेव्हा मिरचीचा धूर का निघतो खालून वरून सगळीकडून? केव्हा बाया मिरच्या झोंबतात यांना. ज्या ज्या लोकांनी उबाठा गटाच्या एकनाथ शिंदेंवर टीका केली ते सगळेजण आज एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभे आहेत. अगदी शीतल म्हात्रे ह्या, तुम्ही संजना घाडी ह्या, सगळे फक्त यांच्या टोळीतले हे ही चांडाळ चौकडी जी आहे ही फक्त उबाठासोबत आहे. चंद्रकांत खैरे सुद्धा आज तक्रार करायला गेले, उद्या कदाचित राजीनामा घेऊन जातील. मात्र यांना काहीच फरक पडत नाही, कारण ह्यांना एका गोष्टीची कल्पना आली आहे, इथून पुढे आपलं राजकारण संपलेलं आहे. पण चर्चेत तर राहावं लागेल. चर्चेत राहिलो नाही तर लोक विसरून जातील ना आपल्याला, म्हणून चर्चेत राहायचंय. आणि चर्चेत राहण्यासाठी ही असली काहीतरी फालतूची विधानं हा माणूस करत असतो. आणि हीच सवय uddhav thackeray आणि aaditya thackeray यांना सुद्धा लागलेली आहे. केवळ चर्चेत राहण्यासाठी हे पितापुत्र आणि यांची ही चांडाळ चौकडी कंड्या पिकवत असतात. यांच्याकडे कुठल्याही गोष्टीचा पुरावा नसतो, साक्ष नसते, यांच्याकडे कुठल्याही गोष्टीचा आधार नसतो. मात्र फक्त तोंडाची वाक जिरवायची, बडबड करायची, लोकांना संभ्रमित करून टाकायचं आणि आम्हीच कसे खरे हे दाखवून द्यायचं असतं या लोकांना. मात्र हे दरवेळेस तोंडावर आपटतात. एकनाथ शिंदेंनी निधीवरून, आमदारांना मिळणाऱ्या निधीवरून amit shah यांच्याकडे तक्रार केलेली असं या भोंग्याचं म्हणणं आहे. अहो, तुमच्या मातोश्रीवर राजन साळवी पण तक्रार घेऊन गेलेले होते, त्याचं काय झालं पुढे? तुमच्या उद्धव ठाकरेंनी तर त्यांना सरळ सांगितलं, तुझ्यासाठी आता काही विनायकचा राजीनामा घेऊ का? साळवी गेले सोडून, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही.
आता खैरेंचा मार्ग मोकळा झालाय. राजू शिंदे तर केव्हाच सोडून गेले छत्रपती संभाजीनगरचे. असे अनेक जण रोज जात आहेत. नाही म्हणायला ते सहदेव वेटकर आले होते तुमच्याकडे, पण त्या सहदेवाची कोकणामध्ये नेमकी काय ताकद आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. nasik ला हे कार्यकर्ता मेळावा घेत आहेत, काय उपयोग होणार आहे त्याचा? त्याच्यानंतर हे म्हणतात आम्ही kokan मध्ये जाऊ म्हणून. kokan मध्ये गेल्यानंतर यांना किती रोषाचा सामना करावा लागणार आहे याची कदाचित त्यांना कल्पना नाही, कारण मध्ये एकदा kokan मध्ये वादळ आलेलं होतं आणि हे स्वतःचा उदो उदो करून घेण्यासाठी इकडे गेले होते kokan मध्ये. तेव्हा को-, kokan तल्याच काही भगिनींनी यांना तोंडावर यांचा अपमान करून यांना हकलून लावलंय गावातून. त्याचे व्हिडिओज आहे अजूनही सोशल मीडियावर. तेव्हा परत परत अपमान करून घ्यायचा असेल तर यांनी निश्चितच kokan त जावं. हा कोकणी माणूस हा हुशार आहे, त्याला कळतं. म्हणूनच kokan मधून उबाठा गटाच्या टोळीचा प-, पूर्ण, अ, नायनाट झालाय. एक आमदार आहे फक्त यांचा kokan मध्ये, तोही भास्कर जाधव. ते भास्कर जाधव सुद्धा आता जायच्या तयारीत आहेत एकनाथ शिंदेकडे. खरं तर भास्कर जाधव हे आधीच येणार होते, मात्र त्यांना नाकारण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी असभ्यपणे त्यांनी विधानसभेमध्ये खिल्ली उडवली होती, त्यांच्यावर मिमिक्री करून टीका केली होती, ती भारतीय जनता पक्षाला, देवेंद्र फडणवीसांना विशेषतः अजिबातच आवडली नाही. आणि त्यामुळेच या अगोदर शिंदे सेनेत येऊ बघणाऱ्या भास्कर जाधव यांना तिथेच अडकवण्यात आलेलं आहे, तिथेच थांबवण्यात आलेलं आहे. हे त्यामागचं सत्य आहे. जर देवेंद्र फडणवीस यांनी तेव्हाच एकनाथ शिंदेंना सांगितलं असतं की येऊ द्या भास्करला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, तर आज याची kokan त काय अवस्था झाली असती विचार करा मित्रांनो. असो, हरकत नाही. हा भोंगा आता स्वतःला दूरदृष्टी असलेल्या संजय प्रमाणे स्वतःला समजत आले, मात्र त्या संजयला साधा चष्मा सुद्धा नव्हता. ह्याचा चष्मा बघा, तो स-, संजय व्यवस्थित बोलायचा, हा माकड चाळे करत बोलतो माणूस, डोळे मिचकवत, मान हलवत, घाणेरडं वाटतं ते बघायला सुद्धा. त्याचमुळे कदाचित महाराष्ट्रभरामधून अनेक जण असं सांगतात की याचं तोंड दाखवत जाऊ नका, त्यामुळे आम्ही सुद्धा टाळतो. असो, आज तर आम्ही क्लिप सुद्धा ऐकवलेली नाहीये आणि चेहराही दाखवला नाहीये, त्यामुळे हा व्हिडिओ सुसह्य झाला असेल तुमच्यासाठी अशी आम्हाला अपेक्षा आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूया. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी सदस्य असणं गरजेचं आहे, कारण जिसका साथ उसका विकास हे आपलं तत्व आहे.
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, स्क्रीनवर सुद्धा दाखवलेला आहे. सेव्ह करून ठेवा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. आम्ही तुम्हाला सगळी माहिती व्हॉट्सअपवरून पुरवू. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या परिवाराच्या या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल आणि सहकार्य सुद्धा होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.